नांदगाव शहरात चोरीचे सत्र सुरूच. एकाच रात्री सात ते आठ ठिकाणी घरफोडी, लाखोंचा ऐवज लंपास, बंद घरांना केले लक्ष. पोलीस यंत्रणेला आवाहन, जनतेच्या झोपा उडाल्या. नाशिकच्या नांदगाव शहरात एकाच रात्रीत सात ते आठ ठिकाणी घरफोड्यांच्या घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या चोऱ्यांच्या सत्राने पोलिसांसमोरही मोठे आव्हान निर्माण झाले आहे. नांदगाव शहरातील गुरुकृपानगर आणि जतपुरा भागात यापूर्वीच धाडसी घरफोड्या घडल्या होत्या. त्यानंतर काल मध्यरात्री येवला रस्त्यावरील विवेकानंद नगर आणि मल्हारवाडी भागात बंद घरामध्ये घुसून चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास केला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे चोरट्यांनी गॅस कटरचा वापर करून बंद दरवाजांचे कोयंडे कापले. दगुबाई आहेर यांच्या घरातून तब्बल दहा तोळे सोने व वीस हजार रुपये रोख रक्कम चोरीस गेली असल्याची तक्रार दाखल केली आहे. नांदगाव पोलिसांचा तपास सुरू असून लवकरच संशयित जेरबंद होतील असे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी सांगितले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.